नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये पूज्य बाबासाहेब परांजपे विज्ञान केंद्रातील तारांगणाचा भव्य उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी योगेश्वरी संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुरेश कुरसाळे यांची तर उद्घाटक म्हणून नांदेड येथील प्रसिद्ध लेखक व भूगोल विषय तज्ज्ञ एल. के. कुलकर्णी यांची उपस्थिती होती. तसेच व्यासपीठावर मुंबई येथील प्रसिद्ध खगोलशास्त्र तज्ज्ञ प्राध्यापक हेमंत मोने यांची उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर, उपाध्यक्ष गणपत व्यास, कार्यकारी उपाध्यक्ष ॲडव्होकेट जगदीश चौसाळकर, सचिव कमलाकर चौसाळकर, कोषाध्यक्ष डॉक्टर शैलेश वैद्य, सहसचिव भीमाशंकर शेटे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांनी केले.
जसं आता कळलावे सरांनी सांगितलं, जवळपास 2.5 कोटीच्या निधीतून ते उभारलेलं आहे. त्याचं प्रोजेक्टरच अत्यंत अद्ययावत इन्फोव्हिजनचं साधारण 56 लाखाचं प्रोजेक्टर आहे आणि तो डोम, तिथं असणाऱ्या बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टींच्या मध्ये बद्दलसुद्धा डॉक्टर साहेब आग्रही होते. आणि याच्या पुढे सुद्धा it is all subject to additions and alterations as per science will give updated things to us.
या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार सुरेश कुलकर्णी, निवृत्त अभियंता रविकिरण सर्जे, नांदेड येथील कला शिक्षक कविता जोशी, कला शिक्षक गणेश कदम, प्राध्यापक राजेंद्र फुलतामकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक डॉक्टर संतोष सुर्वे यांनी लिहिलेल्या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी माजलगाव येथील शिंदपणा शाळेचा विद्यार्थी याने आपले मनोगत व्यक्त केले.
From out of going from old book studies to a newer visuals. So we will get visuals and we will be very easily studying about astronomy. Now, first, this is the starting for this planetarium. So now this the Paranjape sir's science center is going on. But now this is the starting with planetarium. But now I wish, means this is my desire, that this center should be increased and made into world class facility for
राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून श्री योगेश्वरी शिक्षण संस्था अंबाजोगाई संचलित पूज्य बाबासाहेब परांजपे विज्ञान केंद्राच्या तारांगण प्रकल्पाचे उद्घाटन नुकतेच प्रसिद्ध खगोलतज्ज्ञ श्री हेमंत मोने आणि एल. के. कुलकर्णी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
100 वर्षाहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या योगेश्वरी शिक्षण संस्थेने ग्रामीण भागात वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुरेश खुरसाळे यांच्या प्रेरणेतून साकारलेले हे तारांगण आज मराठवाड्यातील सर्वात मोठे तारांगण ठरणार असल्याचे यावेळी बोलताना उद्घाटक एल. के. कुलकर्णी यांनी सांगितले. तसेच त्यांनी कौतुकही केले.
मी पहिलं वाक्य सांगणार होतो की हे तारांगण इथं उभं केल्याबद्दल एक स्वप्न आमच्या सगळ्याच्या वतीनं ज्यांनी पाहिलं त्या डॉक्टर सुरेश खुरसाळे यांचे आभार मानायचे हे पहिलं वाक्य होतं. इतर कुणीही हे करू शकलं नसतं. तो शो पाहताना माझ्या मनात एकच आलं की आता सगळ्याच्या वतीने मी त्यांच्यापुढे नतमस्तक होतो. इथल्या विद्यार्थ्यांच्याच दृष्टीने नव्हे तर मराठवाड्याच्या दृष्टीने माझ्या मते हा अतिशय क्रांतिकारक दिवस आहे. अर्थात इतिहासात पुढे नोंद होते, त्या क्षणी वावरत असलेल्यांना याची जाणीव नसते की आपण केवढ्या मोठ्या क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे.
ग्रामीण विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागावी आणि खगोलशास्त्राचा थेट अनुभव घ्यावा यासाठी ही आधुनिक सुविधा उभारण्यात आली आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठे आणि अत्याधुनिक हे तारांगण 8 मीटर व्यासाचे असून एकावेळी 40 प्रेक्षकांची आसन व्यवस्था आहे. वातानुकूलित सुविधा, उत्कृष्ट ध्वनी आणि प्रकाश योजना यामुळे विद्यार्थी आकाशगंगा, ग्रह, तारे, नक्षत्रे, कृत्रिम उपग्रह यासारख्या खगोलशास्त्रीय गोष्टींचा थरारक अनुभव घेऊ शकतील.
जिवंत नसतात, पण ते जन्माला येतात, ते वयाने वाढतात आणि आपल्यासारखेच एक दिवस मरूनही जातात. पण ते इथपर्यंत पोहोचतात कसे? वायू, बराचसा हायड्रोजन वायू.
म्हणजे आपण कारमध्ये भरतो तसा?
अरे नाही नाही नाही, हायड्रोजन वायू म्हणजे जसा आपण श्वास घेतो तसा.
तुम्हाला हवा म्हणायचंय का?
हो, हवा ही वेगवेगळ्या वायूंपासून तयार होते, पण आपण श्वास घेतो ना त्या हवेत खूप कमी हायड्रोजन वायू असतो, कारण अधिकांश हायड्रोजन हा अंतराळातच आहे किंवा तो ताऱ्यांचा घटक आहे. हो, पण मग तारा कधी आणि कसा बनतो? तारा तयार होताना हायड्रोजन वायू धुळीबरोबर मिसळून आधी नेब्युला तयार होतो. त्यानंतर गुरुत्वाकर्षणामुळे वायू आणि धुळीचा गोळा एकत्र येऊन वेगवेगळ्या आकाराचे तारे तयार होतात. तुम्हाला म्हणायचं आहे की ताऱ्यांचा आपल्या ग्रहांसारखा घन पृष्ठभाग नसतो, ते फक्त वायूचे मोठे फुगे असतात. अगदी बरोबर. जर
या तारांगण 3D signal face eyes lens digital projector वापरण्यात आला असून 50हून अधिक खगोलशास्त्राशी संबंधित शो मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषामध्ये उपलब्ध असणार आहेत. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख मार्गदर्शक हेमंत मोने यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
काय असतं, भूगोलामध्ये एक थोडासा पार्ट आहे ॲस्ट्रॉनॉमीला, तर ते असं नुसतंच त्याच्यात एक टेबल असतं, ती एवढी, मग त्याच्यात मजा येत नाही हो काही मुलांना. काही शिक्षकाला पण काही रस वाटत नाही त्यात, मग ते असंच जात नुसतं. आता साधी गोष्ट काय आपण मुलांना सांगू शकतो, चंद्र नसेल तर काय होईल हो? बघा ना कल्पना करून, भरती ओटी येणार नाही. कालगणनेला चंद्राने मदत केली आपल्याला. अमावस्या ते अमावस्या 354 दिवस होतात आणि 12व्या अमावस्येला पुन्हा ऋतू साधारण रिपीट होतो. मग तो सूर्याचं काय आपण फॉलोअप करणार, तो कुठे आहे? पण तो सगळ्या चांदण्या झाकळतात, म्हणजे सूर्याचा मार्ग काय आपण ट्रेस आउट करू शकत नाही, पण चंद्राचा करू शकतो. तर त्या कालगणनेमध्ये चंद्राचं सगळीकडे महत्त्व आहे. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट मी सांगतो, सगळ्या धर्माच्या लोकांनी चंद्राला आपल्या सणांमध्ये, संस्कृतीमध्ये हे स्थान दिलेलं आहे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन कळलावे यांनी तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष गणपत व्यास यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.